हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी पत्नीसह मतदानाचा हक्क बजावला. शेईमध्ये नव्वद वर्षीय आजोबांनी केले मतदान. शहापूर विधानसभा मतदारसंघात दुपारी एक वाजेपर्यंत पंचवीस पूर्णांक पंच्याऐंशी टक्के मतदान. शहापूर विधानसभा मतदारसंघात आज सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. दुपारी एक वाजेपर्यंत पंचवीस पूर्णांक पंच्याऐंशी टक्के मतदान झाले आहे. शहापूर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार व महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार पांडुरंग बरोरा तसेच त्यांच्या पत्नी श्रीमती बरोरा यांनी शहापूर येथे मतदान केले. तर शेई मतदान केंद्रात नव्वद वर्षीय गोपाळ आळो तारमळे यांनी आपले मतदान करून मतदानाचा हक्क बजावला आहे.
सर्व नागरिक मतदार बंधू भगिनींना विनंती की लोकशाहीची निवडणूक आहे आणि आपल्या मतामुळे बदल हा या ठिकाणी होऊ शकतो. एक मत हे अमूल्य आहे आणि म्हणून आपण आज आपण आपापल्या मतदार केंद्रावर जाऊन या ठिकाणी विकासाला गती देण्यासाठी आपले अमूल्य मत या ठिकाणी करावे आणि या देशाचा नागरिक, या राज्याचा नागरिक म्हणून आपण या विकासाला गती द्यावी आणि म्हणून आपण अवश्य या ठिकाणी मतदान करावे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.